हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हनुमानाची कथा ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. देवाच्या अनंत लीला आहेत. ते त्यांच्या भक्तांसाठी काही करणार करायला तयार असतात, पण भक्तसुद्धा तशाच भक्ती करणारा हवा बरे. भक्ती करावी तर श्री हनुमानाप्रमाणे. भक्त कसा असावा तर फक्त आणि फक्त हनुमान हनुमान आणि हनुमानाप्रमाणेच तन मन धन सगळे काही श्रीराम. आज आपण बाहुबली हनुमान आणि श्रीराम यांच्या भक्तीची छोटीशी कथा वाचणार आहोत. राम आणि हनुमानाची मैत्री कोणाला सांगायची गरज नाही. हनुमान चिरंजीव आहेत, पण श्रीराम एक अवतार आहे. ते युगेन युगे श्रीराम अवतार घेत असतात. जेव्हा श्रीरामांचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्यांचा प्राण नेण्यासाठी प्रत्यक्ष यमदेव येतात, पण हनुमानाला बघितले की ते पळून जातात. म्हणूनच तर म्हणतात की प्रत्यक्ष मृत्यू घाबरतो हनुमानाला. त्यामुळे आपण हनुमान चालीसा पठण करतो. ते भक्तांना प्रत्येक संकटातून बाहेर काढतात व एक प्रकारचे सुरक्षा कवच निर्माण करतात. मग काय, यमदेव प्राण नेण्यासाठी आले व हनुमान तिथे असल्याने ते काही पुढे यायला तयार होत नाहीत. ते हनुमानाला घाबरतात. तेव्हा त्यांची ही व्यथा श्री रामांच्या लक्षात येते व ते नदीच्या काठावर बसलेले असतात. त्यांची राम नावाची अंगठी जाणून बुजून ते नदीत टाकतात व हनुमानाला म्हणतात की माझी अंगठी घेऊन येतोस का? तेव्हा हनुमान म्हणतात, प्रभू, माझी गरज तेथे तुमच्या जवळ आहे आणि या क्षणी मी तुमच्याजवळून कुठेही जाणार नाही. पण श्रीराम गोड बोलून त्यांना अंगठी आणायला नदीमध्ये उडी मारायला सांगतात. म्हणून हनुमान जातात, कारण प्रभूंची आज्ञा पाळायलाच हवी ना. ते नदीच्या अगदी मध्यभागी पाताळात जातात. तेथे वासुकी नाग असतो. तो हनुमानाला अडवतो. दोघांत भयंकर युद्ध सुद्धा होते, पण साहजिकच हनुमान जिंकणार हे वासुकीला माहीत असते. हनुमान जिंकतात व वासुकीला जीवदान देतात. वासुकी हनुमानाला अगदी नम्रपणे विचारतात, पनव पवनपुत्र, मी आपली काय सेवा करू शकतो? तेव्हा हनुमान म्हणतात की माझ्या प्रभू श्रीरामांची अंगठी या नदीत पडली, ती मला हवी आहे. वासुकी म्हणतात, कशी आहे अंगठी? तेव्हा हनुमान म्हणतात की त्या अंगठीवर माझ्या प्रभूंचे नाव आहे, श्रीराम. मग वासुकी म्हणतात, तेथे अंगठीचा ढीग पडला आहे, त्यातली प्रभू श्रीरामाची अंगठी शोधा आणि घेऊन जा. पण तुम्हाला ती अंगठी ओळख ओळखता येईल का? हनुमान म्हणतात, म्हणजे मी माझ्या प्रभूंची अंगठी ओळखू शकणार नाही, असे होणे संभव असंभव आहे. वासुकी म्हणतात, शोधा मग.
हनुमान त्या ढिगाऱ्याजवळ जातात तर काय आश्चर्य, सगळ्या अंगठीवर प्रभू श्रीराम लिहिलेले असते. आता प्रभूंची अंगठी कशी ओळखावी? ते वासुकीला म्हणतात की माझ्यासोबत असा छळ करू नकोस, मला ती अंगठी दे. प्रभूजवळ आता मी असणे खूप गरजेचे आहे. माझ्या गैरहजेरीत तो यमदेव येऊन माझ्या प्रभूचे प्राण घेऊन जाईल. तेव्हा वासुकी त्यांना सांगतात की या सगळ्या अंगठ्या प्रभू श्रीरामाच्याच आहेत. इथे जितक्या अंगठ्या आहेत तितक्या वेळी प्रभूने श्रीराम अवतार घेतला आहे व जेव्हा जेव्हा ते त्यांचे कार्य संपवून देहत्याग करतात तेव्हा तेव्हा तुम्ही यमदेवाला पळवून लावतात. कारण त्यांचे मरण अटळ आहे. परत दुसरा जन्म घेण्यासाठी त्यांना देहत्याग करावाच लागणार. पण तुमच्यामुळे दरवेळी त्यांना असे तुम्हाला खोटे बोलून अंगठी आणायला पाठवावे लागते आणि तोपर्यंत ते यमदेवासोबत स्वर्गात गेलेले असतात. असे युगेनुयुगे घडते आहे. हनुमान म्हणतात, म्हणजे प्रत्येक युगात प्रभू माझ्यासोबत असे वागतात, मग तरी मी का त्यांना सोडून त्यांच्यापासून लांब जातो आणि हे सगळे मला का आठवत नाही? तर वासुकी म्हणतात, तुम्ही तेव्हा धर्तीवर जातात व ठरवता की असे का करता म्हणून मी प्रभूला विचारणार. तेव्हा श्रीरामाला स्मशानभूमीत नेलेले असते आणि त्यानंतर प्रभू प्रभू तुमची स्मरणशक्ती नाहीशी करतात. तुमच्या लक्षातून जावे की राम नावाचे कोणी होते आणि तुम्ही कायम याच प्रतीक्षेत राहतात की श्रीरामांचा जन्म होणार आणि मी त्यांना भेटणार, त्यांची निस्वार्थ भक्ती करणार, सेवा करणार आणि त्यांना कायम माझ्या हृदयात ठेवणार. तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहतात आणि प्रभूला प्रार्थना करतात, प्रभू आपली भेट आता परत कधी? व प्रभू म्हणतात, मी सदैव तुमच्या हृदयात आहे, तू कधीही माझी आठवण कर, मी तुझ्यासमोर उभा राहील. अशा पद्धतीने त्यांचा दर युगात जन्म होतो व तुम्ही त्यांची सेवा करतात व सर्वश्रेष्ठ भक्त होतात. हे ऐकून ते रागाने लाल होतात व वासुकीला म्हणतात, मी आता प्रभूकडे जातो आणि सगळे खरे खरे विचारतो आणि हे असत्य असेल तर तुझे प्राण जातील, हे लक्षात ठेव. वासुकी हलकेच हसून म्हणतात की तुम्ही दर युगात मला असाच दम देऊन निघून जातात, पुढच्या युगात आपली परत भेट होते. असेच युगानुयुगे चालू असते. हनुमानाला राग येतो, ते धर्तीवर येतात आणि बघतात तर अगदी वासुकी म्हणतात तसेच सगळे घडते. हनुमान खूप रडतात, प्रभू तुम्ही का गेलात मला सोडून? पण श्रीराम म्हणतात, डोळे बंद कर, मी तुझ्या समोर तुझ्याजवळ आहे भक्ता, आपले युगायुगाचे नाते आहे. सलाम तुझ्या भक्तीला व मैत्रीला. अशी हनुमानाची राम भक्ती कशी तर कथा कशी वाटली ते सांगा. तर फ्रेंड आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे तुमच्यासाठी मी नवीन नवीन कथा घेऊन येणार आहे.